सातपूर येथील ऑराबार गोळीबार आणि खंडणी प्रकरणात संशयित भूषण लोंढे, प्रिन्स सिंग गेल्या अनेक महिन्यांपासून फरार होते. शहर गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने त्यांच्या उत्तर प्रदेश येथील नेपाळ सीमेवरून मुसक्या आवळलेल्या. त्यांना उत्तर प्रदेश येथील महाराजगंज न्यायालयात हजर करून ट्रान्झिट वॉरंट प्राप्त केले होते. गुरुवारी 4 तारखेला रात्री दोघांना घेऊन पथक शहरात दाखल झाले. त्यांना शुक्रवारी न्यायालयात हजर केले. शुक्रवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली, अशी माहिती पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपी भूषण लोंढे आणि त्याचा जोडीदार प्रिन्स हे बऱ्याच दिवसापासून फरार होते. आरोपींना शोधण्यासाठी मागील 1 ते 1.5 महिन्यापासून सतत प्रयत्न करण्यात येत होते, परंतु आरोपी सतत गुंगारा देत होता. हे मुख्य आरोपी असल्यामुळे आणि या गुन्ह्यास मोका देखील लावला असल्यामुळे आरोपींना अटक करणं गरजेचं होतं. त्यासाठी माननीय आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार क्राईम ब्रँच युनिट 2ला हे आदेश देण्यात आले होते. त्यांची टीम तयार करण्यात आली होती आणि या टीमचे प्रमुख API Todkar यांच्या पर्यवेक्षणाखाली API doctor हिरे यांना आरोपी अटकेची जबाबदारी देण्यात आली होती. डॉक्टर हिरे आणि यांच्या टीमने आरोपीपर्यंत एकदा ते पोहोचले होते राजस्थानमध्ये, परंतु त्यावेळेस आरोपी छतावरून उडी मारून पळून गेला. त्यावेळेस दोन आरोपी पाहिले, पण एक आरोपी आपल्या ताब्यात आला. त्या आरोपीला अटक करण्यात आलं. त्यानंतर भूषण लोंढे आणि प्रिन्स हे जे फरार होते, या दोन्ही आरोपींना डॉक्टर हिरे यांच्या टीमने नेपाळ बॉर्डरवरून ताब्यात घेतलेला आहे. आरोपी नाव बदलून हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होता. त्याचा जोडीदार प्रिन्स याने देखील नाव बदललेलं होतं आणि अथक प्रयत्नानंतर या दोन्ही आरोपींना क्राईम ब्रँच युनिट 2च्या टीममधील मुख्य doctor Samadhan Hire, PSI Yashwant Bendkule, ASI Shankar Kale, हवालदार सुनील आहेर, प्रकाश महाजन, अतुल पाटील आणि पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांच्या टीमने रात्रंदिवस एक करून परिश्रम घेऊन आरोपींना नेपाळ बॉर्डरवरून नाशिक येथे आणलेला आहे.
भूषण लोंढे आणि राहुल गायकवाड या दोघांनी सेकंड फ्लोअरवर जाऊन जम्प केल्या होत्या, टेरेसवर जाऊन जम्प केल्या होत्या. त्याच्यात राहुल गायकवाड जो आहे, ज्याला यापूर्वी 20 दिवसापूर्वी अटक करण्यात आलेली आहे, त्याचा देखील पाय टिबिया फिबुला, त्याचा पायाचे दोन्ही पाय हाडं फ्रॅक्चर झाली होती. त्यासोबत आपण एक अजून VC म्हणून वेदांत चाळगे याच गुन्ह्यातला आरोपी, असे दोन आरोपी आपण त्यावेळेस अटक केली होती आणि बाकीच्या प्रोसिजर करून त्यांना इथं आणलं होतं. पण त्यावेळेस भूषण लोंढे व प्रिन्स हे त्यावेळेस पळून जाण्यात सक्सेस झाले होते. त्यानंतर इथं येऊन परत त्याच गोष्टीचा मागोवा घेत, टेक्निकल अनालिसिस करत आणि इतर मानवी कौशल्याचा वापर करत ते राजस्थान, हरियाणा, UP या प्रदेशामध्ये फिरत असल्याची आम्हाला माहिती मिळत होती. मग परत आमची टीम संघटित करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनावर सूचनाखाली आम्ही परत राजस्थान येथे गेलो. राजस्थानच्या कोटपुतली भागातून त्यांचं काही दिवस वास्तव्य असल्याचं समजलं होतं.
तिथून आम्हाला परत गोपनीय माहिती मिळाली की ते तिथून नेपाळ बाउंड्रीकडे पळालेले आहेत आणि त्या एकाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. म्हणून आम्ही नेपाळ बाउंड्रीकडे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनांखाली रवाना झालो. तिकडे गेल्यानंतर जशी माहिती मिळत गेली ती माहिती एक्झिक्यूट करत एका हॉस्पिटलमध्ये, वेलनेस केअर सर्जिकल सेंटर नावाचं हॉस्पिटल आहे, महाराजगंज नावाचा जिल्हा आहे, तर महाराजगंज नावाच्या जिल्ह्यात कोल्लोई भागामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये तो ॲडमिट होता. वेल प्लान करून त्याला तिथं ताब्यात घेण्यात आलं. तर दोघी पायाला त्याच्या प्लास्टर होतं. डॉक्टरांकडनं चर्चा करून त्याच्या एका पायावर सर्जरी झाल्याचं समजलं आणि दुसऱ्या पायाला प्लास्टर होतं. त्याचा साथीदार जो आहे तो त्याच भागात त्याच हॉस्पिटलच्या बाजूला वास्तव्यास होता प्रिन्स, तर त्याला देखील पोलिसांच्या मदतीने आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
सातपूर पोलीस ठाण्यात 5 ऑक्टोबरला गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर मुख्य संशयित भूषण लोंढे आणि त्याचा साथीदार प्रिन्स सिंग फरार होते. त्यांना अटक करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून विशेष पथक तयार करण्यात आले. 15 नोव्हेंबरला गुन्हे शाखा युनिट 2चे पथक दोघांचा शोध घेत बडौत, जिल्हा बागपत येथे पोहोचले. पोलिसांची चाहूल लागताच संशयित भूषण लोंढे आणि राहुल गायकवाड यांनी राहत्या ठिकाणावरून खाली उडी मारून पळ काढला. दरम्यान लोंढे यांच्या पायास गंभीर दुखापत होऊन फ्रॅक्चर झाल्याची माहिती मिळाली होती. प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे आणि पोलीस अधिकारी अंमलदारांनी तांत्रिक विश्लेषण सुरू केले. विश्लेषणातून संशयित राजस्थान, उत्तर प्रदेशच्या सीमेलगत भागात फिरत असल्याची माहिती समोर आली. पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 किशोर काळे तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांना देण्यात आली. त्यांनी आवश्यक मार्गदर्शन करत पथकाला राजस्थानात पुढील तपासासाठी सांगितले. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, पोलीस हवालदार सुनील आहेर, प्रकाश महाजन, अतुल पाटील, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे यांचे पथक कोटपुतली, राजस्थान येथे रवाना झाले. शोध मोहीम राबवली. संशयित तेथून पळून नेपाळ सीमेवर असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर पथकाने उत्तर प्रदेशातील महाराजगंज जिल्ह्यातील कोल्लुई परिसरात सलग शोध सुरू ठेवला. अखेरीस भूषण लोंढे आणि प्रिन्स विठ्ठल सिंग यांना ताब्यात घेण्यात आले. दोघांना महाराजगंज न्यायालयात हजर करून ट्रान्झिट वॉरंट मिळविण्यात आले होते. शुक्रवारी 5 तारखेला शहरातील न्यायालयात हजर केले असता पोलीस कोठडी सुनावण्यात आली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.